आज आपण चण्याच्या डाळीपासून दाणेदार लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, kitchen with pranitaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून 1 वाटी इतकी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. 2 तासानंतर मी चणा डाळ एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यातील पाणी निथळून घेतलेलं आहे. 2 तासानंतर अगदी नखाने सुद्धा तुटू शकते इतकी आपली डाळ मस्त अशी भिजलेली आहे. आता ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. इथे मी वाटताना जरासुद्धा पाण्याचा वापर करणार नाही. गरज पडल्यास तुम्ही एखाद चमचा पाणी वापरू शकता, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. इथे मी 2 बॅचेसमध्ये चणा डाळ वाटून घेणार आहे आणि वाटून झालेली चणा डाळीची पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा वाटी इतकं तूप घालायचं आहे. मंद आचेवर आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने चणा डाळीची पेस्ट छोट्या छोट्या आकाराची तुपामध्ये सोडायची आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला चणा डाळीची पेस्ट सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत अशी शिजवून घ्यायची आहे. एका बाजूने शिजल्यानंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने गोळे उलटवून दुसऱ्या बाजूने 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने शिजल्यानंतर त्यातील तूप निथळवून आपल्याला गोळे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने उरलेली चणा डाळीची पेस्ट तळून घेणार आहे. आता तळून झालेली सर्व पेस्ट आपल्याला थंड करायला ठेवायची आहे आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक अशी वाटून घ्यायची आहे. बारीक वाटलेली सर्व पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता वाटून झालेली चणा डाळ बुंदीसारखी दिसत आहे. मोतीचूर लाडूंसाठी जी बुंदी असते त्या टाईपची दिसत आहे. इथे मी आणखी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सुकामेवा आणि वाटून घेतलेली डाळ परतवून घ्यायची आहे. इथे मी काजू बदामाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा वापरू शकता किंवा नाही घातलात तरी देखील चालेल. 1 ते 2 मिनिटं चुरमा आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गॅसची आच लहान ठेवायची आहे.
परतवून झालेला चुरमा आपल्याला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये अर्धा वाटी इतकी साखर घेतलेली आहे आणि साखरेच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाव वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि आपल्याला साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळली की लगेचच आपल्याला गॅसची आच लहान करायची आहे आणि 2 मिनिटं साखर शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा इतकी वेलची पावडर घालायची आहे आणि परतवून घेतलेला चुरमा घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. चुरमा व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. कढईमधील सर्व चुरमा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडू वळण्याच्या आधी हाताला तूप किंवा पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. अशा प्रकारे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. आपले मस्त असे खुसखुशीत दाणेदार लाडू तयार झालेले आहेत. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.